एकीकडे राहुल गांधींचे हे आरोप, तर तिकडे shirdi मध्ये देखील या संदर्भातले आरोप करण्यात येत आहेत आणि congress चे नेते आहेत त्यांनी हे आरोप केलेले आहेत आणि या संदर्भात देखील आता पावलं टाकायला हवी, चौकशी व्हायला हवी अशी आग्रही मागणी या संदर्भात करण्यात येते. shirdi मतदारसंघात बोगस मतदार नोंदणी झाल्याचं आता आरोप करण्यात येतोय. मतदार नोंदणीत देखील घोटाळा आहे असं congress चे ज्येष्ठ नेते balasaheb thorat यांनी आरोप केलाय. आयोगाकडे तक्रार करून कोणतीही कारवाई झाली नाहीये असं थोरात म्हणतायत. त्यांना प्रतिस्पर्धी उमेदवार आणि मंत्री radhakrishna vikhe patil यांनी प्रत्युत्तर दिलं. थोरातांचा आरोप म्हणजे मतदारांचा अपमान आहे असं विखेंचं म्हणणं आहे.
shirdi मतदारसंघामध्ये हा मतदार नोंदणीचा घोटाळा चाललेला आहे, हे स्वतः आपण कॅमेऱ्यामध्ये तुम्हीच कैद केलेले. याच्या पलीकडे जाऊन आम्ही त्यामध्ये तक्रारी सुद्धा निवडणूक आयोग केल्या होत्या की या मतदारसंघात अनेक घोटाळे चालले, हजारो मतदान वाढवले जातंय, हे थांबलं पाहिजे. याच्यावर कोणतीच कारवाई झाली नाही.
लोकसभेच्या निगेटिव्ह नॅरेटिव्हवर जे यश मिळालं ते विधानसभेत मिळालं नाही, कारण लोकांनी यांचा खरा चेहरा समजला आणि म्हणून लोकांनी महाविकास आघाडीला धुडकावून लावलं. अनेक प्रस्थापित नेते पराभूत झाले. पण त्याचं खापर जर तुम्ही बोगस मतदारावर फोडणार असाल तर तुम्ही मग मागे म्हटलं होतं तो मतदारांचा अपमान तुम्ही.